नमस्कार, अम्माच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी राजगिऱ्याच्या पीटाचे थालीपीठ करणार आहे. त्याच्यासाठी मी राजगिऱ्याचं पीठ तयार करून घेतलं आहे. तर मी हे 3 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी 3 चमचे शेंगदाण्याचं कूट, एक बटाटा आणि 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ असं हे सर्व मी एकत्र करून याचं कणिक मळून घेणार आहे. राजगिऱ्याचं पीठ मी घरीच तयार केलं. राजगिरं मी कढईमध्ये भाजून मग त्याचं मी मिक्सरमध्ये पीठ तयार करून घेतलं आणि त्या पिठाचा वापर आपण याच्यासाठी केला आहे. तुम्ही ते गिरणीतसुद्धा दळून आणू शकता. आता मी याचं कणिक मळून घेते आणि ते कणिक आपल्याला 15-20 मिनटं मुरत ठेवायचं आहे. आता आपण हे झाकण ठेवून 15 मिनटासाठी हे झाकून ठेवून देणार आहोत. आता मी एक कढई घेतली, कढई गरम करून घेतली, पळीभर तेल टाकून घेतलं. आता जिरे टाकून घेते, कढीपत्त्याची 8-10 पानं, मिरचीचा ठेचा टाकणार आहे मी याच्यामध्ये. तर मी 5-6 मिरच्या मिक्सरला दळून घेतल्या आहे, त्याचा ठेचा हा मी आता याच्यामध्ये टाकून घेते. आणि मी बटाटो शिजून घेतले, त्याचे हातानेच मी बारीक चिरून घेतले, आता मी ते टाकून घेते. तर आज आपण बटाट्याची भाजी आणि रताळ्याचं थालीपीठ ही अशी उपवासाची थाळी करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, आपली भाजी तयार आहे. आता मी त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते, मिक्स करून घेते. हे आपल्याला 5 मिनटं मंद आचेवर शिजून घ्यायचं आहे. तर आपली भाजी तयार आहे. आता आपण एका पातेलीमध्ये 1 वाटी गूळ घेतला आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकून मी ते गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला पूर्ण गूळ वितळून घ्यायचा आहे. आता मी एक कढई ठेवली, त्याच्यात 2 चमचे तूप टाकून घेतलं आहे आणि 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलं आहे. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे.
राजगिऱ्याचं पीठ हे असं पटकन भाजलं जातं म्हणून आपण ते 3-4 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ते गुळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपण हा राजगिऱ्याचा पिठाचा शिरा करतोय. तुम्ही पाहू शकता अजिबात गिठोळ्या वगैरे काहीच होत नाही आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आपल्याला 3-4 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि ते कोरडं होऊन जातं मग बरोबर. आता मी ते पिठाच्या थालीपीठ लाटून घेतले. राजगिऱ्याचं पीठ लावूनच मी ते लाटून घेतले. आता तयार आहे आपले 2 थालीपीठं. आपल्या उपवासाची थाळी तयार आहे.